नमस्कार मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आता सर्व महिलांना मिळणार वर्षाला तीन सिलेंडर अगदी मोफत. मित्रांनो, तुम्हाला योजनेचा लाभ घेण्यासाठी नक्की काय करायचं आहे हे सांगतो, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो मित्रांनो. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आधी काय होतं की अन्नपूर्णा या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर फक्त या योजनेचा लाभ उज्ज्वला गॅस कनेक्शन तसेच लाडकी बहीण योजनेतील पात्र महिला हीच या योजनेचा लाभ घेऊ शकत होत्या मित्रांनो. आणि गॅस जोडणी ही महिलेच्या नावावर असणं ही एक महत्त्वाची अशी अट होती मित्रांनो. पण आता नवीन जी आर नुसार जर गॅस जोडणी तुम्ही आत्ता महिलेच्या नावावर ट्रान्सफर केली असेल तरी सुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. परंतु मित्रांनो, या योजनेसाठी तुम्हाला आधी पैसे द्यावे लागणार आहेत मित्रांनो. परंतु नंतर मित्रांनो, ज्या महिलांना उज्ज्वला गॅस जोडणी आहे अशा महिलांना आठशे तीस रुपये आणि उज्ज्वला गॅस जोडणी नाही परंतु त्या महिला लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी आहेत अशा महिलांना पाचशे तीस रुपये नंतर त्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला गॅस कनेक्शन हे लवकरात लवकर तुमच्या घरातील महिलेच्या नावावर ट्रान्सफर करून घ्यावं लागणार आहे मित्रांनो. आता हे ट्रान्सफर कशा प्रकारे करायचं मित्रांनो, यासाठी तुम्हाला तुमचे जो काही गॅस डीलर आहे, गॅस एजन्सीवाला, त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की आमचं जे गॅस कनेक्शन आहे हे घरातील महिलेच्या नावावर ट्रान्सफर करायचं आहे. त्यानंतर ते तुम्हाला एक फॉर्म देतील, तो व्यवस्थित भरा आणि तुमच्या गॅस एजन्सीमध्ये सबमिट करा. त्यानंतर ज्यावेळेस तुमचं गॅस कनेक्शन हे तुमच्या घरातील महिलेच्या नावावर होईल त्या दिवशी तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो, महत्त्वाची अशी अपडेट होती. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.